सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पालकमंत्री जयकुमार रावल यांनी मृत महिलेच्या नावे जमीन हडप केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा आरोप. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या जयचंद्र ॲग्रो इंडियाच्या वतीने निमगुळ येथे खरेदी करण्यात आलेल्या दहा एकर आणि नऊ एकोणावीस गुंठे जमिनीच्या खरेदी खतावर एकोणीसशे त्र्याण्णव साली मृत झालेल्या महिलेच्या जागेवर दुसरीच महिला उभी करून सदर जमीन जयकुमार रावल यांनी हडप केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते, त्याची दखल घेण्यात आली नव्हती. त्यानंतर गुन्हा दाखल होऊन चौदा वर्ष उलटून देखील सदर महिलेला न्याय मिळालेला नसल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय.
ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत, तीन हजार शहाऐंशी त्यांच्या मालकीचे शेअर आहेत. त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निमगुळ तालुका शिंदखेडा येथील अकरा सर्वे नंबर अकरा क्षेत्र दहा एकर एकोणावीस गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडच्या नावाने बोगस महिला उभी करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ही बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक बारा हा गेल्या तेरा वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही. काय आता एका मंत्र्याने अशा बोगस महिलेला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे अत्यंत नैतिक कृत्य आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रतिभाताई पाटील यांची जमीन लाटणे, त्यानंतर दौंडाच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधी कॉलनीच्या समोर जवळची साडेचार एकर जमीन लाटणे, आणि आता ही दहा एकर एकोणावीस जमीनची जमीन बोगस उभा महिला उभी करून खरेदी करणे, काय या भूमाफिया नाही म्हणायचं, काय म्हणायचं? आणि असे माफिया या मंत्रिमंडळामध्ये भरलेले आहेत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.